माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आपला शब्द पाळत गुरुस्थान नगर येथील ड्रेनेजच्या लाईनचे काम सुरू करण्यासाठी नामदार महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडून 1 कोटी 78 लाखांचा निधी मंजूर करून घेतला होता. आज दिनांक 7 सप्टेंबर 2024ला म्हणजे गणेश चतुर्थीच्या शुभ दिवशी या कामाला प्रत्यक्षात सुरुवात झाली आहे. ड्रेनेज लाईनच्या कामाचं उद्घाटन हे सुजय विखेंच्याच हाताने व्हावं अशी येथील रहिवाशांची इच्छा होती आणि ड्रेनेज लाईनच्या कामाचा जो नारळ आहे तो सुजयदादाच फोडतील अशी इच्छा येथील रहिवाशांनी व्यक्त करून दाखवली होती. परंतु प्रकृतीच्या कारणामुळे सुजय विखे या उद्घाटनासाठी उपस्थित राहू शकले नाही आणि काम सुरू करणे महत्त्वाचे होते. त्यामुळं येथील माजी उपसरपंच विरेश चौधरी यांनी सुजय विखेंच्या हातून नारळ फोडण्याऐवजी त्यांच्या प्रकृतीच्या कारणामुळे ते उपस्थित राहू शकत नाहीत म्हणून त्यांच्या हातून नारळ फोडण्याऐवजी आपण सामान्य माणसाच्या हातून नारळ फोडून कामाची सुरुवात करू अशी एक कल्पना येथील रहिवाशांसमोर मांडली आणि सामान्य माणसाच्या हातूनच नारळ फोडून कामास प्रत्यक्षात सुरुवात झाली.
माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब व डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून गुरुस्थान नगर करडोनगर येथील ड्रेनेज लाईनकरता 1 कोटी 78 लाख रुपये मंजूर करण्यात आले होते दादांनी. तर त्या कामाच्या संदर्भात आज काम सुरू करण्यात आलं आहे. त्यासाठी सर्व गुरुस्थान नगरमधील रहिवासी यांनी नारळ फोडून त्याचा शुभारंभ केला. हे काम दादांनी एक महिन्याच्या आत सुरुवात करण्यात आली या कामासाठी, तर त्यासाठी मी दादांचे मनपूर्वक धन्यवाद करतो दादांना. तसेच इथे DPची खूप मोठी समस्या होती लाईटची, तर दादांनी DP एक महिन्याच्या आत मंजूर करून इथे DPचं कामही सुरू करण्यात येणार आहे, रोडचेही कामं सुरू करण्यात येणार आहेत. त्यासाठी सुजयदादांचे मी धन्यवाद करतो.
खूप दिवसापासून हा उपक्रम राबवण्याचं ठरवलं होतं. सुजयदादांनी या प्रयत्नात खूप विशेष लक्ष घातलं आणि तसेच आमच्या नांदुर्की ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच आणि प्रकाश भाऊ यांनी या कामासाठी मोलाचं सहकार्य केलं आणि आम्ही सर्व नागरिक वारंवार प्रयत्न करून या रोड असेल, ड्रेनेज असेल, लाईट असेल या कामासाठी आम्ही खूप प्रयत्न केले आणि आमचं काम दादांनी योग्यरित्या मार्गी लावलं. त्यानिमित्त आज जे काम या ठिकाणी चालू झालं, आम्ही सर्व ग्रामस्थ खूप खुश आहोत आणि दादांना वेळोवेळी आम्ही असंच त्यांच्या पाठीशी राहणार आहोत. धन्यवाद.
आज गणपतीचा पहिला दिवस. नांदुर्गी बुद्रुक गावामधील गुरुस्थान नगर येथील ड्रेनेजचं पहिलं काम चालू झालेलं आहे. माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील आणि माननीय नामदार व मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या आशीर्वादाने पहिलं ड्रेनेजचं काम प्रारंभ झालेलं आहे आणि गणपतीचा शुभ मुहूर्त पाहून आम्ही सर्वांनी हे कामाची सुरुवात केलेली आहे आणि अशा पद्धतीने आम्ही पहिलं नारळ फोडण्यात आलेले आहे.
स्थानवासियांचे ड्रेनेज असो किंवा DPचं काम असो आणि रस्त्याचं काम असो, हे सगळं याच्यासाठी 1 कोटी 78 लाख रुपये मंजूर करून आम्ही सुजयदादांचे गुरुस्थानवासीय खूप आभारी आहोत. तसेच माजी सरपंच श्री विरेश चौधरी साहेब यांचाही मी आभारी आहे. त्यांनी आम्हाला सहकार्य करून इथपर्यंत आणलं. आमच्या गुरुस्थानवासियातर्फे त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी आहोत.
यावेळी नांदुर्खी बुद्रुकचे माजी उपसरपंच विरेश चौधरी, अमोल कोते, मनोज बर्वे, मंगेश लाडे, दिगंबर कुलकर्णी, सोमनाथ लांडे, प्रकाश चौधरी, गोकुळ भडाईत, कल्याण बोर्डे, सुधाकर आढाव, शिवाजी शेलार, निखिल मुंगसे, सुनील पवार, संपत चौधरी, शीला पवार, संगीता आढाव, वैशाली आदिक, शोभा कोते, सुरेखा धीवर, वर्षा वाघचौरे, वनिता दाभाडे, मनीषा पाटील, सुनंदा मुंगसे व नंदिनी फटांगरे इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते.